नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे अपील आणि स्थगिती संदर्भात. म्हणजे आपण अपील दाखल केल्यावर आव्हानित आदेशाला स्थगिती कधी मिळते हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जेव्हा कोणताही आदेश होतो आणि त्या आदेशाविरोधात अपील दाखल केलं जातं तेव्हा त्या अपिलामधली सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आव्हानित आदेश आणि त्या आव्हानित आदेशाची अंमलबजावणी याच्यावर स्थगिती किंवा मनाई हुकूम घेणं. याचं कारण असं आहे, समजा एखादा आव्हानित आदेश आहे, त्याविरोधात अपील दाखल केलं, पण त्या अपिलामध्ये आव्हानित आदेश आणि त्याची अंमलबजावणी याच्यावर जर मनाई किंवा स्थगिती मागितलीच नसेल तर काय होईल? तर आव्हानित आदेश ज्याच्या बाजूनी झालेला आहे त्या व्यक्तीला त्या आदेशाची अंमलबजावणी करून घेण्याचा मार्ग मोकळा होईल. आणि जर आव्हानित आदेशाची अंमलबजावणी पूर्ण झाली तर त्या आदेशाविरोधात केलेलं अपील हे निरर्थक ठरतं. म्हणूनच जेव्हा जेव्हा आपण अपील दाखल करतो, कोणत्याही आदेशाला आव्हान देतो, तेव्हा सर्वप्रथम त्या आव्हानित आदेशावर स्थगिती किंवा मनाई मिळणं हे अत्यंत आवश्यक असतं. आता अशा आदेशित आव्हानाला मनाई किंवा स्थगिती कधी मिळू शकते? तर काही वेळेला अगदी पहिल्या तारखेला सुद्धा आव्हानित आदेशाला स्थगिती मिळू शकते. अर्थात त्याच्याकरता अशी स्थगिती का आवश्यक आहे, त्या आदेशामध्ये काय त्रुटी आहे, आदेशाला स्थगिती नाही मिळाली तर काय होईल, हे आणि बाकी महत्त्वाचे मुद्दे गुणवत्तेवर सिद्ध होणं गरजेचं आहे. हे जर सगळं सिद्ध झालं आणि न्यायालयाचं जर असं मत झालं की अपिलाची सुनावणी होईपर्यंत आव्हानित आदेश स्थगित ठेवणं गरजेचं आहे, तर पहिल्याच तारखेला आव्हानित आदेशाविरोधात स्थगिती मिळू शकते. पण समजा न्यायालयाचं असं मत नाही झालं तर न्यायालय विरोधी पक्षाला समन्स किंवा नोटिसा काढते आणि मग ते हजर होऊन त्यांची सुनावणी झाल्यानंतर आव्हानित आदेशाला स्थगिती द्यायची किंवा नाही द्यायची याचा निकाल दिला जातो. जसा दाव्यामध्ये निशाणी पाच अर्ज असतो तसाच अर्ज या अपिलामध्ये सुद्धा असतो. म्हणजे अपिलाच्या पहिल्या तारखेला जर स्थगिती मिळाली नसेल तर त्या अपिलामधला निशाणी पाचचा अर्ज अर्थात आव्हानित आदेशाला स्थगिती मिळण्याचा अर्ज त्याच्यावर कार्यवाही होते आणि त्याच्यावर आदेश होतो आणि त्याच्यात मग तुम्हाला आव्हानित आदेशावर स्थगिती मिळू शकते. याच्यानंतरचा अजून एक टप्पा म्हणजे मुख्य अपिलाची सुनावणी.
कारण मुख्य अपिलाची सुनावणी जेव्हा होते तेव्हा आव्हानित आदेशाची योग्यायोग्यता किंवा कायदेशीरपणा बेकायदेशीरपणा ठरत असतो. साहजिकच अपिलाच्या अंतिम आदेशाबरोबर सुद्धा खालच्या आदेशावर स्थगिती देणं किंवा खालचा आदेश अयोग्य ठरवणं अशा स्वरूपाचे आदेश होऊ शकतात. मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपण पहिल्यांदा बघितली ती म्हणजे खालच्या आदेशाची अंमलबजावणी होण्यापूर्वी जर त्याला स्थगिती मिळाली नाही तर त्या आपल्या अपिलाला विशेष अर्थ उरत नाही. म्हणून जेव्हा तुम्ही अपील दाखल करता तेव्हा खालच्या आदेशाच्या अंमलबजावणीपूर्वी स्थगिती घेण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे वाटप आणि विक्री. एखाद्या मालमत्तेचं वाटप झाल्यानंतर वाटपाचे जे हक्क किंवा हिस्से असतील त्याची विक्री करता येते का? निश्चितपणे करता येते. कारण जोवर एखादी मालमत्ता एकत्रित असते, त्याचं सरसनिरस वाटप झालेलं नसतं, तेव्हा प्रत्येक सहहिस्सेदाराचा हक्क, हिस्सा किंवा क्षेत्रफळ किती आहे हे निश्चित होत नाही. त्या मालमत्तेमध्ये प्रत्येक सहहिस्सेदाराचा अविभाजित हक्क आणि हिस्सा असतो, पण नक्की किती ते ठरलेलं नसतं. पण जेव्हा एखाद्या मालमत्तेचं वाटप होतं, मग ते वाटप पत्राने असेल किंवा न्यायालयीन आदेशाने असेल, वाटप झाल्यानंतर प्रत्येक सहहिस्सेदाराचा हक्क आणि हिस्सा किती हे निश्चित होतं. आणि ते एकदा निश्चित झालं, त्याची अंमलबजावणी झाली की आपापला हक्क किंवा हिस्सा विकण्याची मुभा त्या प्रत्येक सहहिस्सेदाराला मिळते. आता इथे तुमच्या मनात अजून एक शंका येऊ शकते की या वाटपाला जर भविष्यात आव्हान मिळालं तर काय होईल? तर ते आव्हान मिळणं, त्या आव्हानाची गुणवत्ता, त्या आव्हानात येणारे यश किंवा अपयश याचा वाईट परिणाम अशा खरेदी विक्रीवर होण्याची शक्यता कमी असते. कारण एकदा रितसर वाटप झालेलं आहे, त्याच्यानंतर मालमत्तांची विक्री झालेली आहे आणि त्याच्यानंतर जर अशा वाटपाला आव्हान दिलं तर अशा वाटपाच्या आव्हानामध्ये विक्री झालेल्या मालमत्तांबद्दल आदेश येण्याची शक्यता ही तशी कमी असते. कारण अशा वेळेला तृतीय पक्षीय हक्क निर्माण झालेले असतात आणि कुठल्या तरी भविष्यकालीन आदेशाने आधीच्या झालेल्या व्यवहारांना धोका पोचेल असं सर्वसाधारणतः होत नाही. पण अपवादात्मक परिस्थितीमध्ये आधीचे करार किंवा व्यवहार सुद्धा रद्द ठरवले जाऊ शकतात. पण हे फक्त आणि फक्त अपवादात्मक परिस्थितीत होतं, सर्वसाधारणतः असं होत नाही.
पुढचा प्रश्न आहे, एखाद्या व्यक्तीने त्याच्या मालकीपेक्षा जास्त हक्क किंवा हिश्श्याची विक्री केली तर काय करायचं? आता जेव्हा एखाद्या मालमत्तेमध्ये अनेक व्यक्तींचे हक्क आणि हिस्से असतात तेव्हा प्रत्येकाचा हक्क आणि हिस्सा ठरवायच्या दोन पद्धती आहेत. एक तर रितसर वाटप करून घेणं किंवा दुसरा समजुतीने प्रत्येकाने आपापल्या वंशावळीनुसार आपला हक्क आणि हिस्सा किती आहे याचा अंदाज लावणं. मग तो एक षष्ठांश असेल, एक चतुर्थांश असेल, दोन पंचमांश असेल, जो काय असेल तो. पण जोवर सरस निरस वाटप होत नाही तोवर अशा समजुतीने केलेल्या हक्क आणि हिश्श्यांना तशी कायदेशीर वैधता नसते. मग समजा अशा परिस्थितीत एखाद्या व्यक्तीने वंशावळीनुसार त्याला जो काही हक्क आणि हिस्सा मिळू शकेल त्याची सीमा ओलांडून जास्त हक्क आणि हिश्श्याची विक्री केली तर काय करायचं? सर्वप्रथम आपल्याला त्या विक्रीला आव्हान द्यायला लागेलच. पण नुसतं विक्रीला आव्हान देऊन पुरेसं आहे का? तर नाही, ते थोडंसं अर्धवट ठरेल. याच्याकरता आपल्याला त्या मालमत्तेचं वाटप मागणं, त्यातला आपला किंवा ज्याने विक्री केली त्याचा हक्क आणि हिस्सा निश्चित करून मागणं आणि त्याच्यानंतर निश्चित झालेल्या हक्क आणि हिश्श्याची सीमा ओलांडणारा म्हणून तो व्यवहार रद्द करून घेणं हे गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही कोणताही दावा करता किंवा कायदेशीर प्रक्रिया सुरू करता तेव्हा ती अर्धवट असता कामा नये. जर तुमची कायदेशीर प्रक्रिया, कायदेशीर प्रकरण अर्धवट असेल तर बाकी सगळं बरोबर असून सुद्धा केवळ अर्धवटपणा या दुर्गुणामुळे त्या प्रकरणात अपयश येऊ शकतं. म्हणून कोणताही प्रकरण दाखल करताना आपण कुठल्या कुठल्या मागण्या केल्या पाहिजेत, कुठल्या कुठल्या मागण्या केल्या तर आपल्याला पूर्ण यश मिळू शकेल, याबाबत आपण आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची मदत घ्यावी आणि त्यानंतरच पूर्ण गोष्टीचा एकंदर आढावा घेऊन किंवा सगळ्या गोष्टी सामील करून मगच आपलं प्रकरण दाखल करावं, जेणेकरून अपूर्णतेमुळे आपल्याला अपयश येण्याची शक्यता ही टाळता येईल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.